एकेकाळी चाळीस नगरसेवक, इनामदार आणि महापालिका असलेल्या मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या एका तपानंतरही यश मिळालेलं नाही. महापालिकेत पाच वर्ष सत्ता उपभोगल्यानंतर पुढील सर्व निवडणुकांमध्ये मनसेला आलेलं अपयश अजूनही दूर झालं नाहीये. त्यातच आता महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मनसे अध्यक्ष यांनी एक दिवस दौरा केला. या दौऱ्यात जिल्हा परिषद निवडणुकांसाठी ग्रामीण भागातील तर महापालिका निवडणुकांसाठी शहराच्या बोटावर मोजण्या इतक्याच पदाधिकाऱ्यांची बैठक घेतली. या बैठकीत मनसे अध्यक्ष यांनी पदाधिकाऱ्यांना कोणता राजमंत्र दिला हे अद्याप गुलदस्त्यात असलं तरीही राज ठाकरे यांच्या नाशिक दौऱ्यानं मनसैनिकांमध्ये असलेली मरगळ दूर होण्याचं नाव घेत नाहीये. राज ठाकरे नाशिकला अलिशान गाड्यांमधनं येतात, मोजक्या पदाधिकाऱ्यांची बैठक घेतात आणि निघून जातात. कार्यक्रम मनसे सैनिकांना पाहायला मिळत आहे. मात्र ज्या पद्धतीनं मनसे सैनिकांमध्ये नवचैतन्य पसरविण्यासाठी आवश्यक तो कानमंत्र देताना मनसे अध्यक्ष राज ठाकरे हे कमी पडतात की काय, असा राजकीय सवाल या निमित्तानं उपस्थित झालाय. त्यातच विधानसभा निवडणुकीत एकला चलोरेची भूमिका घेणारे राज ठाकरे यांनी अनेक विधानसभा मतदारसंघात उमेदवार उभे करूनही ऐनवेळी अर्ज माघारी घ्यायला लावले आहेत. त्यामुळे शहरातील मनसेचे पदाधिकारी देखील संभ्रमावस्थेत आहे. मनसेच्या स्थापनेनंतर सलग सहा सात वर्ष नाशिककरांनी मनसेला भरभरून दिलं आहे. तीन आम चाळीस नगरसेवक, महापालिकेत सत्ता देऊनही राज ठाकरे यांना नंतरच्या काळात फारशी सकारात्मक कामगिरी करता आली नाही. त्यामुळे राज ठाकरे यांनी वारंवार केलेल्या आवाहनाकडे नाशिककरांनी पाठ फिरवली आहे. विधानसभा निवडणुकीत अशोक मुर्तडक यांच्या रूपानं मनसेत असलेले माजी महापौर हे देखील उद्धव ठाकरे गटात प्रवेश करते झाले. त्यामुळे सध्या राज ठाकरे यांच्याकडे बोटावर मोजण्याइतके मनसे पदाधिकारी शिल्लक आहेत. जे पदाधिकारी मनसे काम करत आहेत त्यांच्यातही मोठ्या प्रमाणावर गटबाजी दिसून येत असल्यानं आगामी काळात मनसेकडून महापालिका निवडणूक लढविण्यास फारसे इच्छुक नसल्याचंही दिसून येत आहे. राज ठाकरे यांचा हा दौरा महापालिका निवडणुकीच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचा असला तरी या दौऱ्यातून मनसे पदाधिकाऱ्यांमध्ये असलेली मरगळ झटकण्यात राज ठाकरे कितपत यशस्वी होतील हे येत्या काही दिवसात स्पष्ट होईल. Disha news bureau, Nashik.